नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 11 ऑक्टोबर 2025. काल दुपारनंतर सोयाबीनच्या दरात पुन्हा काहीशी आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पाहूयात संपूर्ण महाराष्ट्रातच सोयाबीनला काय मिळतोय बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे सोयाबीनला 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3830 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4080 रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीनला दर मिळाला 4330 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. पांढऱ्या सोयाबीनाला आवक आलेली आहे 302 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3590 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4140 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4241 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आलेली आहे 9220 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3830 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4521 रुपये. पुढील बाजार समिती लातूर मुरुड. आवक आलेली आहे सोयाबीनला 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3950 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे सोयाबीनला 2641 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3900 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4245 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे सोयाबीनला 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोयाबीनला 3250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3640 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 3641 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी सावनेरला दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 3800 रुपये.